एकुरका रोड येथे जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते उद्घाटन. उदगीर तालुक्यातील एकुरका रोड येथील समर्थ माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते सत्तावीस सप्टेंबर रोज शुक्रवारी सकाळी अकरा वाजता करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामभाऊ तिरुके, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य श्याम डावळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष बालाजीराव भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश सचिव रऊफ शेख, हाळीचे उपसरपंच राजकुमार पाटील, प्रमोद चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे तालुकाध्यक्ष अमजद पठाण, राजकुमार जाधव, गौस भांगीर, शाकीर शेख, शफीक शेख, अजिम डांगे, मुनवर हवालदार, विक्की भोसले, रियाज जहागीरदार, अजमत उंदरे, रहीम शेख, इस्माईल धावडे आदी मान्यवर व क्रीडाप्रेमी खेळाडू उपस्थित होते.